एकवीरा आईचं मंदिर बनवलं, म्हणजे देखावा केलाय आणि गावात जीवन जसं असं तसं दाखवलंय. आणि पापड लाटते, आपला आगरी मसाला तयार करताय काय? मातीची खापर आहे आणि त्या खापरीवर भाकरी बनवते मावशी. पाटलाचं घर सांगतात. एकदम प्रॉपर ओरिजिनल सीन केले जसे आपली. आणि बघा लोहरचा भात आहे हा. आणि ते बघा बैला आहेत, ती पूर्ण शेती दाखवली. आणि ही शाळा आहे, फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे, कपाट आहे, सगळ्या गोष्टी आहे, सगळा संसार आहे मुलींचा. हे बघा सगळीकडेची भांडी जी आहे ती सगळी 5-5 रुपयाला भांडीचा रस्सा आणि चिकनचे पीस पण मिळतात फक्त 60 रुपयामध्ये. आगरी स्पेशल दाल मुंडी आहे, ये 100 रुपये में पुरा. आणि 150 रुपयाला तुम्हाला 5 पीस मिळत आहेत. छान आहे. अरे वा, 120 रुपयाला 3 येणार शोरमा, प्रॉन्स कोळीवाडा. मस्त अशा थाल्या दिसत आहेत. ही चिंबोरीची कशी प्लेट आहे मावशी? भरपूर मावशीकडे आहे. भेजा फ्राय काय? आणि हा गावठी कोंबड्याचा मटण पण मिळते तुम्हाला इथे.
600 रुपयाला पापलेट थाळी, 400 रुपये, 450ला कोलंबी थाळी, 450 रुपयाला मटन थाळी, 500.
100 रुपयाच्या लकी ड्रॉ मध्ये तुम्हाला स्कूटर मिळते. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी निघालेली आहे भिवंडीतल्या आगरी महोत्सवला. हा महोत्सव जवळ 23 तारखेपासून चालू झाला आहे. 23, 24, 25 आणि 26 असे 4 दिवस महोत्सव आहे. तर <laughs> आज मी आज दुसऱ्या दिवशी चालले. ॲक्च्युली मी पहिल्यांदाच चालले आगरी महोत्सवला, मी कधीच गेली नव्हती. म्हणजे आमच्या इथे भिवंडीत असूनसुद्धा मी कधी गेली नव्हती आणि मी स्वतः आगरी असूनसुद्धा मी कधी आगरी महोत्सवला गेली नाही. पण यावेळी ठरवलं होतं या म्हणजे आगरी महोत्सव बघायचं पण होतं आणि ब्लॉग पण करायचं होतं, ब्लॉग पण शूट करायचं होतं. त्याच्यामुळे आज आम्ही निघालो आहे. बायपासवरून 10 मिनिटावर सोनाळे गाव आहे आणि सोनाळे गावाच्या क्रिकेटच्या मैदानावर हा आगरी महोत्सव आहे. तर दाखवते तुम्हाला आगरी महोत्सव कसा आहे ते आणि काय काय खूप छान छान स्टॉल लागलेले असतात तिथे, नॉनव्हेजच्या जेवणाचे वगैरे मस्त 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 पदार्थ सगळे पाहायला मिळतील. आता निघाले बाईकवर आणि रात्र पण आहे, त्याच्यामुळे तिला घेऊन नाही, तिला यायचं होतं बघा, तयारी बी करून ठेवलेली, पण तिला सांगितलं मी तुला आईस्क्रीम देतो, पप्पाने सांगितलं आईस्क्रीम देतो, तू घरातच थांब, है ना? काय देणार पप्पा?
आईस्क्रीम.
पप्पा आईस्क्रीम देणार आहेत म्हणून थांबले. ॲक्च्युली रात्र आहे तिकडे आणि बाईकवर निघायचं आहे, त्याच्यामुळे मग ही निघाली का मग दीदी पण निघेल, त्याच्यामुळे मग दोघींना पण नेत नाही.
दोन दोन आईस्क्रीम देणार मला, दीदीला आणि मला.
दोन दोन आईस्क्रीम देणार आहेत ना पप्पा?
दोन दोन.
अच्छा, दोन दोन आईस्क्रीम देणार आहेत. <laughs> तर चला मंडळी, आता मी तुम्हाला आगरी महोत्सवालाच भेटते आणि तिथेच पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. इथे आम्ही इथे पोहोचलोय आणि हा समोर जो दिसतोय इकडे मुंबई नाशिक हायवे, नाशिक हायवे आहे. बायपासवरून 5 ते 7 मिनिटावरच हा सोनाळे गाव आहे. म्हणजे जो हायवेला लागूनच हा क्रिकेटचा मैदान आहे आणि या क्रिकेटच्या मैदानावर हा महोत्सव आहे. तर बघूया आतमध्ये महोत्सव कसा आहे. समोर एंट्रन्स गेट बनवलेला आहे, क्रिकेटचं मैदान आहे आणि तिथं समोरच हा एंट्रन्स गेट मस्त छान असा दरबारसारखा बनवला. आणि इकडे बघा मस्त अशी स्वागताला मावळे उभे आहेत. सुरुवातीला तिथे एकवीराईचं मंदिर बनवलं, म्हणजे देखावा केलाय. आणि एकवीराईचं जो मंदिर आहे एकवीरेला, तर तोच मंदिर इथे उभा केलाय. बघू शकता, जो खाली पायथ्याजवळ जो मंदिर आहे तसा बनवलाय. आणि समोर एकवीराईचं सेम टू सेम मंदिर बनवलं. आपण दर्शन घेऊ तिथे आणि त्याच्यानंतर मग महोत्सवाला जाऊ. हे बघा, इथे मस्त छान असं मंदिर केलंय एकवीरी मातेचं. एकवीराईचं मंदिर आहे. आतमध्ये सगळं महोत्सव चालू आहे. छान केलं एकदम आहे ना. हे बघा, आगरी लोककला सादर केले. ते गोठा आहे आणि अंगण आहे. जसं आपण घर आपल्या गावात जीवन जसं असतं तसं दाखवलंय. गोंधळ चालू आहे. आणि इथे बघा मावशा बसल्यात जात्यावर. मावशी काय करताय? काय दळताय? तांदूळ. अरे वा मस्त. आणि पापड लाटते. <laughs> आणि तू काय करते मावशी? मसाला, आपला आगरी मसाला तयार करताय काय? अच्छा, आगरी मसाला पण ह्याच्यामध्येच कुटतात ना? हा. आणि मस्त घर छान असं घर तयार केलंय. आणि बघा तुळस किती छान आहे बघा, सुंदर एकदम, जशी गावाकडे असते ना तशीच बनवले. आणि इथे मच्छीसाठी मला वाटते है ना, मच्छी पकडण्यासाठी सगळं हे साहित्य जे असते मच्छी पकडण्यासाठी तर ते आहे. आणि ही मातीची भांडी आहेत, छान केले एकदम. वासुदेव आहेत. <laughs> आतमध्ये घरामध्ये काय आहे? काय आहे का? आणि असं घर पण बघा पूर्ण आतून बनवलंय. अरे बापरे, जेवण वगैरे मावशी प्रॉपर बनवलंय एकदम सेट. <laughs> छान मस्त भाकऱ्या बनवते बघा मावशी, छान मस्त एकदम. आपली मातीची खापर आहे आणि त्या खापरीवर भाकरी बनवते मावशी. मावशी मग विकायला बनवतेस इकडे की कशासाठी? इकडे आतमध्ये विकायला वगैरे बनवतेस?
एकासाठी नाही ना बाय, आता या सांगू का, ते कामवाली आहेत ना, आम्ही पाच सहा जणी आहोत.
अच्छा, म्हणजे तुमच्यासाठीच बनवते. अच्छा, नाही तर आतमध्ये पण महोत्सव आहे ना, मला त्याच्यासाठी बनवतेस काय? मस्त घर आहे, छान आहे घर.
हे पाटलाचं घर सांगतात.
पाटलाचं घर सांगतात. अच्छा, हे पाटीलवाडा. <laughs> पाटीलवाडा आहे आगरी लोकांचा. <laughs> मस्त आहे बघा, बिया छान असं बेंच वगैरे बसायला आणि छान आहे एकदम, मस्त केलंय घरात. असं म्हणजे गावाला आल्यासारखं वाटलं एकदम. बघा ही बैलगाडी आहे आणि ही इरली आहे, म्हणजे जी पावसाळ्यामध्ये लागते शेतावर आपली लावणी वगैरे करताना, तर ती इरली बनवली आहे, पानांची असते इरली. समोर तिकडे बैलगाडी आणि बैल पण आहेत. मस्त छान सीन केलंय. आणि तिकडे भाजीचा मळा पण उभे केले ना. हे बघा इथे पेंड्या आहेत, ह्या आपल्या कापणीच्या पेंड्या आहेत, भात कापणीच्या. इथे बघा मस्त बसल्यात मावशी. झालं का जेवण वगैरे? झालं ना? इथे बघा छान अशी झोपडी बनवली, एकदम प्रॉपर ओरिजिनल सीन केले, जशी आपली गावची पद्धत असते ना, म्हणजे खेडेगावातली वगैरे तशी घरं आहेत. छान आहेत एकदम मस्त सुंदर. आणि बघा लोहरचा भाता आहे हा, भाता बोलतात ना याला?
हा बरोबर, भाता आहे. मस्त छान केलं, एकदम सुंदर. इथे तांदूळ वगैरे जे पिकवलेले असतात. समोर बघूया, इथे शेत लावलेलं आहे. म्हणजे अगदी प्रॉपर, म्हणजे तुम्हाला असं नकली काहीच वाटत नाही, सगळं ओरिजिनलच वाटतंय, काहीच नकली नाही. म्हणजे असं नकली म्हणजे भाजी पण सगळी प्रॉपर पिकवले, ओरिजिनल भात्या. आणि कोबी, चवळी बघा, चवळीची भाजी आहे, पालक आहे, पूर्ण प्रॉपर म्हणजे बनवल्या का इथे. इथे ॲक्च्युली ज्यांनी मच्छीचा ब्लॉग बघितला असेल ना, सुक्या मच्छीचा, इथे काहीच नव्हतं, पूर्ण प्लेन म्हणजे हे होतं, पूर्ण मैदान आहे हा. तर या मैदानात काहीच नव्हतं, हे सगळं आता हे टेम्पररी सगळं त्यांनी बनवलंय, छान केलंय पण एकदम सुरेख केलंय. हे बघा कोथिंबीर, कोथिंबीर पण बघा एकदम मस्त, एकदम ओरिजिनल कोथिंबीर पूर्ण बनवले. आणि ही मेथी आहे, ती मस्त वाटते भाजी बघा. सगळे ते टोमॅटो पण, वांगी प्रॉपर एकदम सगळं छान केलं एकदम. मी ॲक्च्युली पहिल्यांदा आले पण मला मस्तच वाटलं, एकदम छान वाटलं. इथे विहीर आहे, विहीर आहे आणि ते बघा बैला आहेत. हा बघा इथं कांद्याची पात आहे, कांद्याची पात लावली म्हणजे कांदा लावला इथे. इथे जी दाखवली ती पूर्ण शेती दाखवली. आणि ही शाळा आहे, पहिले अशी शाळा म्हणजे जुनी, एकदम जुने दिवस जर कोणाला माहिती असेल, आमच्या वेळी होती, पण आमच्या जुन्या आधीच्या काळामध्ये पण अशी शाळा झाडाखाली व्हायची, म्हणजे झाडाखाली गुरुजी शिकवायचे, अशी झाडाला पाटी वगैरे लावून. तर तो सीन दाखवलाय. आणि मस्तपैकी अंगण असं शेणाने सारवलेलं अंगण वगैरे आहे. तिकडचं पण सगळं शेणाने वगैरे सगळं सारवलेलं आहे. खूप छान वाटते, मस्त वाटते एकदम, वाटतच नाही मी शहरामध्ये. <laughs> बघा इथे पण झोपडी बनवली आणि इथे छान अशा टोपल्या आहेत. कशा दादा टोपल्या? टोपल्या कशा आहेत?
150 रुपये दीड.
150 रुपयाला. मस्त बघा छान. आणि हे कसलं मटेरियल आहे?
फायबर आहे, फायबर.
फायबरचं आणि लाकूड आहे, म्हणजे हे बांबू, बांबू आणि लाकूड, हे फायबर मिक्स आहे याच्यामध्ये.
हो, दोन्ही मिक्स आहे.
ती खराब नाही होत काय लवकर हे?
नाही नाही, बिंदास.
अच्छा, किती दिवस तरी टिकते साधारण?
आता बरेच जण भेटले गेल्या वर्षीचे, अजून तशाच आहेत.
हा का, अच्छा, म्हणजे चांगले टिकतात. येताना घेईन मी, मला पाहिजेच आहे टोपली.
हो, चालेल. होय.
कुठली चांगली आहे, छोटी का मोठी, कुठली चांगली आहे टोपली?
तुम्हाला भाकरीसाठी हवी असेल तर ही घ्या आणि चपातीसाठी असेल तर ही घ्या छोटी.
अच्छा, भाकरीसाठीच पाहिजे मला.
जरा साईज मोठी असेल.
हा, आता नको, कारण आता घेऊन फिरायला लागेल मला सगळं. मस्त छान आहे एकदम. तुम्ही स्वतः केलेत काय?
हो, आपण.
अरे वा, मस्त, स्वतः तयार केलेल्या टोपला. आणि हे काय बास्केट आहेत का?
नाही, ते टोपली ते प्लस झाकण दिलेलं आहे त्याला.
अच्छा, हे छान आहे, म्हणजे म्हणजे ते झाकून ठेवायला वगैरे मस्त आहे. त्याचं झाकण आहे का हे? हे कितीला आहे?
हे ते आम्ही सांगतो 400 रुपये, पण 300 पर्यंत लास्ट.
अच्छा, 300 पर्यंत देतात दादा. आले तर यांच्याकडनं नक्की घ्या टोपल्या विकत. <laughs> नाव काय दादा तुमचं?
दीपक जाधव.
दीपक जाधव. ओके. भिवंडीतल्या आगरी असा महोत्सव, अशा टोप्या छान अशा इथे विकत मिळतात. कितीला टोपी आहे?
100 रुपये.
100 रुपयाला. ओके, सुंदर सुंदर मस्त नसेल. कितीला आहेत हे? कोण आहेत? 100 रुपयाला. अच्छा, कानातले आहेत का हे? आणि नथी वगैरे कशा आहेत? नथी 50-50 रुपयाला आहेत. आणि कानातले मोठे ते हे वाले?
100ला आहे.
अच्छा, हे 100ला आहेत का?
दुसऱ्या ठिकाणीला 200ला
तुमच्याकडे 100ला आहेत का? अच्छा, म्हणजे हे कुयरीसारखे आहेत ना, म्हणजे नथीसारखेच दिसतात कानातले हे. छान आहेत, मस्त आहेत. एंट्रीला सुका मावरा पण आहे आपला मावशीचा. कसं आहे मावशी मावरा?
हे 400 रुपये किलो आहे, 200चा अर्धा किलो.
200चा अर्धा किलो. आणि जवळा कसा आहे?
जवळा पण तोच भाव आहे, 200चा अर्धा.
जवळा 200चा अर्धा, 400 रुपये किलो आहे. आणि बोंबील कसे आहेत?
हे बोंबील 1000 रुपये किलो आहे, अर्धा किलोचं पाकिट आहे 500 रुपयाचं.
500 रुपयेचा अर्धा किलो. आणि छोटे
बोंबील आहे 250 रुपये पाकिट आहे.
250 रुपये, 500 रुपये किलो आहेत. बागडे वगैरे चांगले फ्रेश आहेत. इथं वाकटे आहेत. आणि वाव असेल ना, ही पिवळी वाव आहे का? छान असे पान आहेत, मस्त मस्त रंगीबिरंगी.
20 का पकोडा है.
हे बघा, सुंदर डिझाईन केले एकदम पानांसाठी. चॉकलेट पान आहेत सगळे 20-20 रुपयाला आहेत का हे? अच्छा, गाईच्या शेणापासून आणि गोमूत्रापासून तयार केले प्रोडक्ट आहेत. काय काय प्रोडक्ट तुमच्याकडे?
धूपबत्ती आहे, अगरबत्ती आहे.
अगरबत्ती, धूपबत्ती. कशी अगरबत्ती? 120 रुपयाला अगरबत्ती आहे. पाव खत आहे. अच्छा, शेणी आहेत का? अच्छा, छोट्या शेणी आहेत. गुळाचा असतो का? हा, 150 रुपये.
रुपये 140 रुपये पाव किलो.
मलाई बर्फी आहे 140 रुपये. आणि कुल्फीवाले आहेत. कशी कुल्फी? हे बघा, मस्तपैकी मलाई कुल्फी आहे. छान असे पर्स आहेत मस्त मस्त. कितीला? 500ला.
जेवढे सबस्क्राईब आहे त्यांना 500ला 2.
आमच्या सबस्क्रायबरना 500ला 2 देणार. अरे वा, आपले सबस्क्रायबर आहे तिकडे 500ला 2 देतील. 200 रुपयाला आहेत, छान आहेत. पैजण घालायची गरज नाही, हे पण छान वाटतात. सगळे 100ला 3 आहेत. कुठला पॅकेट घ्या तुम्ही, 100ला 3 आहेत. सगळं स्टेशनरी आहेत, 10-10 रुपयाला आहे सगळं स्टेशनरी. मस्त मस्त. इकडे 30-30 रुपयाला आहे, तिथं 20 रुपयाला आहे आणि इकडे 10 रुपयाला, 10, 20 आणि 30, 10-10 20-20 रुपयाला आहेत हे. हे बघा, हे 4 रबर आहेत. आणि बाकीचं पण आहे बघा, हे पण 20 रुपयाला पूर्ण मिळते. आणि घरच्या वस्तू पण आहेत रेग्युलर जे लागतात आपल्याला त्या पण आहेत. आणि मुलांच्या स्टेशनरी पण आहे त्याच्यामध्ये. किचन्स आहेत छान छान एकदम मस्त, मुलांसाठी जास्त आहे.
हे काय तर 30 रुपयामध्ये सँडविच बनवण्यासाठी सँडविच मेकर.
आणि पाऊच पण छान आहे. हे कितीला आहे? 300 रुपयाला.
अगदी खरं कुरळ शकता तुम्ही
मस्त आहे, 300ला छान आहे. इथे सगळे भांडी आहेत, मस्त मस्त भांडी आहेत, खेळणी आहेत.
कुरळ बनवायचं भांड, चमचे, काटे हे तर आहेच, आणि मोठ्या मोठ्या वस्तूंमध्ये pressure cooker, washing machine, mixer, geyser, washing machine आणि फ्रीज.
<laughs> हे बघ छान आहे पक्कड वगैरे. हे बघ कुकर वगैरे पण आहे, गॅस आहे, शेगडी बघा, सिलेंडर सकट आहे, फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे, कपाट आहे, सगळ्या गोष्टी आहे, सगळा संसार आहे मुलींचा.
5 रुपयामध्ये छोट्या छोट्या वस्तू घेऊन बनवा किचनचा सेट, म्हणजे स्वयंपाकघरातला घर संसार. 5-5 रुपयाच्या वस्तू घेऊन बनवा घर संसार.
आणि सगळे भांडी आहे, जर्मनची, स्टीलची, सगळ्या प्रकारची भांडी आहेत, पोलपाट लाटणं वगैरे.
तसेच 30 रुपयाच्या लॉटमध्ये मोठ्या मोठ्या वस्तू अतिशय उपयोगी, लहान मुलांना खेळण्यापासून मोठ्यांना एक आकर्षण ठरलंय, म्हणजे आमच्या भातुकलीचा
खुर्ची पण आहे बघा. कितीला भांडी आहेत?
वरच्या लाईन 30 रुपयाला आहे.
भातुकलीच्या खेळाचं एक
हे बा सगळीकडेची भांडी जी आहे ती सगळी 5-5 रुपयाला भांडी आहेत. आणि वरची जी सेटमध्ये आहेत नाही, हे छान आहे एकदम. हे 30-30 रुपयाला आहे, मस्त आहे. <laughs> भरपूर भरपूर स्टॉल आहेत. काय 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 बांगड्या वगैरे बघा, बायकांची गर्दी आहे सगळीकडे. मस्त मस्त वस्तू आहेत. लोणचे आहेत सगळ्या प्रकारचे. कसे लोणची? आणि हे कसे आहेत मिरचीचं लोणचं? 100. कुठला पण, कुठला पण लोणचं घ्या तुम्ही, 100ला पाव आहे. सगळ्या प्रकारचे लोणचे आहेत हे, 100 रुपये पाव. लाल खाजे आहेत, सगळ्या प्रकारच्या मिठाई आहेत. हे बघा, अशी मिठाई घेतात जत्रेमध्ये आल्यानंतर सगळी मंडळी अशी मिठाई घेत असतात. हे मुखवास आहेत का?
माउथ फ्रेशनर है मैडम. हाँ, इसमें गुलकंद, केसर, इलायची, काजू, बादाम, पिस्ता डाल के बनाए गए हैं, विदाउट सुपारी, विदाउट तंबाकू. 10 रुपीज़ एक आएगा, पैकेट में आएगा 90 रुपये पैकेट, 15 पीस आएगा.
हे पानापासून तयार केलेले आहे. आवळ्या कॅन्डी आहेत वेगवेगळ्या फ्लेवरचे, मस्त आहे सगळे.
और क्या दूँ मैडम?
इथे खेळणी वगैरे आहेत मस्त मस्त. जत्रेत आलो, महोत्सवामध्ये आलो की मुलांची जास्त मजा असते. या बांगड्या मस्त हिरव्या छान वाटत या.
हे रेडीमेड पीठ आमच्याकडे, जे आपण बाहेर रेस्टॉरंटला मंचुरियन खातात ना, ते आपण घरातच बनवा.
अच्छा,
Manchurian, soya chilli, paneer chilli, French fry.
कितीला पॅकेट आहे ते?
60ला एक, 150ला तीन पाकिट आहे. चिकनचा पण आहे, फिशचा पण आहे, व्हेजचा पण आहे माझ्याकडे.
60 रुपयाला एक पॅकेट आहे.
150ला तीन.
150ला 3.
तीन. ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ मसाला घरचा काहीच टाकायचा नाही, फक्त हे पावडर टाकायचं ना, हलकंसं पाणी टाकून द्या.
अच्छा,
जे खायचं असेल, गोबी, पनीर, पालक, मेथी, कांदा, बटाटा, भेंडी, कारली, वांगी, शिमला, तोंडली, कॅरेट, बीट वगैरे मिक्स करा आणि फ्राय करा.
फक्त पीठ टाकायचं आणि कोबी टाकायचं.
हा.
आपल्याकडे बघा, हे पनीर पिझ्झा आहे, कॉर्न पिझ्झा आहे, व्हेज पिझ्झा आहे आणि हे कुरकुरे मोमोज आहे, स्पेशल कुरकुरे मोमोज.
अच्छा, आणि हे काय मोमोज आहेत का?
हा, कुरकुरे मोमोज हे 100ला 6 पीस आहे.
कसे आहेत ते? 100ला 6 पीस. आणि हे काय
हा स्पेशल कॉर्न चीज डॉग आहे, तुम्हाला खूप कमी प्रमाणात बघायला भेटेल, तर आम्ही ठेवले.
काय प्रकार आहे ते म्हणजे दाखवा.
कोरियन डिश आहे ती, आतमध्ये पूर्ण चीजची फिलिंग येतात.
कितीला आहे ते?
100 रुपयाला एक पीस आहे.
100 रुपयाला एक पीस आहे. आणि हे बर्गर आहे का?
हे व्हेज बर्गर आहे, चीज बर्गर, दोन व्हेरायटी आपल्याकडे.
अच्छा.
आणि पोटॅटो स्पायरल आहे, यात वेगवेगळे फ्लेवर येतात ते.
इथे मस्तपैकी चिकन तंदुरी तयार करतायत. चिकन लॉलीपॉप आहेत. ये क्या रहता है? चिकन रोल. और ये चिकन बैदा रोटी. अच्छा, पहाड़ी. अच्छा, ये कैसे है?
ये अफगानी है, ये मलाई है, ये चिकन टिक्का है, ये चिकन तंदूरी है.
चिकन तंदूरी.
200 रुपये प्लेट, 2 स्टिक आएगा.
अच्छा, 200 रुपये में 2 स्टिक आएगा. 200 रुपये में 6 पीस आएगा. ओके. हे पापड तर हल्ली सगळीच जत्रे बित्रेमध्ये असतात. दाबेली आहे इथे, नूडल्स आहेत. 50 रुपयाला पिझ्झा आहे, 80 रुपयाला मोमोज आहेत आणि 100 रुपयाला, 80 रुपयाला. ओके.
आणि इथे चिकन रोल आहेत आणि चिकन लॉलीपॉप आहेत. कुल्फी कशी आहे? 20 रुपये. चिकन शोरमा आहे. कितीला शोरमा?
70 रुपये.
70 रुपये का? ओके. हे सगळं चायनीजचं काउंटर आहे आणि आतमध्ये जत्रा आहे सगळे, म्हणजे मेला आहे आतमध्ये. तर डान्स आहे त्यांचा. माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे, तर त्यांचं आगमन झालं इथे. इकडे स्टेज आहे, इथे सगळे प्रोग्राम होतात.
अतिशय सुंदर लाडका महोत्सव bhiwandi aagri mahotsav 2025 मध्ये आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्रातील लढवाई नेते, माजी उपमुख्यमंत्री तथा ओबीसी समाजाचे सन्माननीय नेते ठाणे वाघ आदरणीय छगनजी भुजबळ साहेबांचं bhiwandi aagri mahotsav 2025 मध्ये मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत आहे.
इकडे या साईडला पण चिकनचे सगळे वस्तू आहेत, स्प्रिंग रोल वगैरे आहेत. आणि इकडे या साईडला सगळं पूर्ण फूड काउंटर आहे. आणि इथे काय आहे? चिकन आहे, चिकन आहे आणि चिकन बिर्याणी. अरे वा, मस्त. 60 रुपयामध्ये बघा, 60 रुपयामध्ये. तुमचं नाव काय बाबू? निर्मित नाही. कुठं कोणी बनवली ही चिकन बिर्याणी? मम्मीने बनवून दिली. मम्मी कुठे आहे मग? अच्छा, म्हणजे तुम्हाला 60 रुपयामध्ये प्लेट आहे ही. तर इथे तुम्हाला चिकन बिर्याणी भेटते आणि भाकरी आहे ना, भाकरीची वेगळी प्लेट, चिकनचा रस्सा आणि चिकनचे पीस पण मिळतात फक्त 60 रुपयामध्ये. म्हणजे एक माणसं जेवण होऊन जाईल 60 रुपयामध्ये. आणि रस्सा पण आहे, छान आहे. सुरमई कशी आहे? भरलेलं पापलेट आहे. अच्छा.
25ला ताई.
आणि हा पूर्ण ताट कसं आहे?
पूर्ण तुम्हाला 550ला भेटेल. यामध्ये तुम्ही फ्राय चेंज करू शकता, पापलेट घेऊ शकतात, हलवा घेऊ शकतात, म्हणजे ऑप्शन आहेत आपल्याकडे.
अच्छा
पापलेट पण येईल, सुरमई येईल, रांगस पण येऊ शकतो.
अच्छा. आणि हा काय जवळा आहे काय? जवळा फ्राय, बोंबील ठेचा, चिंबोरी मसाला, वावचा कालवण आहे, चिकन सुक्का आहे, कोलंबी मसाला आहे.
तीन कोलबी,
कोलंबी मोठे मोठे आहेत एकदम.
तीन कोलबी,
आणि भरलेलं पापलेट आहे, फ्राय पापलेट आहे, हलवा आणि सुरमई आणि बागडे आणि ते सगळं तिकडे आहे.
तीन प्लेट, सुरमई दोन प्लेट,
आणि ते कोलंबी फ्राय आहे. इथे मांदेली आहेत आणि बिर्याणी आहे, कोलंबी बिर्याणी. आणि इथे चना कोळीवाडा आहे. आगरी स्टाईल सगळं जेवण आहे बघा. डाल मुंडी, डाल मुंडी वगैरे आहे, परत कलेजी फ्राय आहे, फिश पण आहे, भरपूर प्रकार आहेत इथे पण. शेंगा आहेत उकडलेल्या तुरीच्या वालाच्या आणि भेजा फ्राय पण आहे.
इथे पण चिंबोरी वगैरे आहे, कोलंबी आहे, मोठ्या कोलंबी आहे, चिकन तंदुरी, मोमोज आहेत, नूडल्स वगैरे आहेत, एग राईस आहे आणि हे सगळे कबाब आहेत, चिकन तंदुरी, लॉलीपॉप. आणि बघा या साईडला सगळी मंडळी जेवायला बसलेत. ते पण चिकन आहे, कोलंबी आहे, लॉलीपॉप, सुरमई आणि पापलेट बघ कसला मोठाच्या मोठा आहे आणि अख्खी तंदुरी आहे.
गावठी येतात दोन येतात. हा बुजर.
इथे थाली लागले पूर्ण. कितीला थाली? बागडा आहे का?
250.
250ला कोलंबी आहे, बागडा पूर्ण फ्राय आहे, भाकरी आणि भात.
हा, नाही पापलेट आहे.
भात एवढाच आहे का अजून वाढतील याच्यामध्ये?
नाही, आहे अजून.
ते अजून देते ना.
अजून देतील भात याच्यामध्ये. आणि हे काय?
नाही, 200 रुपयाला आहे.
हे 200 रुपयामध्ये काय आहे?
चिकन आहे.
चिकन आहे, हे मटन आहे.
मटन आणि चिकन पण.
चिकन आहे, कलेजी आहे ही.
ही कलेजी आहे,
ही कलेजी आहे.
आणि हा चिकन आहे.
हा चिकन आहे आणि भात, भाकरी आणि भात.
आणि भाकरी आणि भात.
हे 200 रुपयाला थाली आहे.
हा.
हे काय याच्यामध्ये?
हा मटन आहे.
मटन कसं आहे?
300 रुपये.
300 रुपयाला एवढा.
हा.
हे इथे पुरणपोळी पण आहे, डोनेट आहे, चॉकलेट डोनेट मुलांसाठी आणि मोदक पण आहेत मस्त असे,
मोदक पण आहेत. आणि ही सोलकढी आहे.
सोलकडी पण आहे. हा काय ग्रीन चिकन आहे का?
हा ग्रीन चिकन.
अच्छा.
आणि ही डालमुंडी आहे.
चालीस आहे.
ही डालमुंडी, डालमुंडी कशी आहे?
200 रुपयाला.
200 रुपयाला. ओके. आणि पापलेट फ्राय वगैरे कसे आहेत?
पापलेट 400ला आहे.
चिकन हे चिकन
200ला 6 पीस.
200ला 6 पीस चिकन आहे. आणि हे काय? डाल मुंडी आहे बघा, आगरी स्पेशल डाल मुंडी आहे. फिश फ्राय होतोय. चिलापी आहे ना हे? काळा मासा आहे ना?
काला मासा पापलेट आहे.
आणि पापलेट का? भेजा फ्राय कसं दाखवा जरा. हे बघा भेजा फ्राय होतोय याच्यावर. भेजा फ्राय कसा आहे? 150 रुपयाला भेजा फ्राय मिळतोय. अरे वा मस्त. हे बघ, इकडे पण आहेत भरपूर आहे मच्छी आणि मटन चिकन जास्त मिळेल तुम्हाला ते. 100 रुपये प्लेट. कितना आएगा पीस इसमें? ये 100 रुपये में पूरा. अरे वाह छान है, हड्डी वाला है. ओके. और ये पीस कैसा है?
ये मैडम 200 का ईच है और ये कबाब आपको आएगा 100 रुपीज़ का प्लेट है, 3 पीसेस आएगा. ये मैडम हाफ फुल तंदूरी है, ये आपको 350 की आएगी.
350.
ये चिकन पकौड़ा 100 रुपीज़ का प्लेट है,
लॉलीपॉप मध्ये किती पीस मिळतील?
150ला 5 पीस भेटणार. साइज बड़े बड़े और कोटिंग नहीं है.
हा बा, अरे वा, साईज बघू शकता, एकदम मोठी साईज आहे आणि 150 रुपयाला तुम्हाला 5 पीस मिळत आहेत. छान आहे एकदम, क्वांटिटी खूप चांगली येते. क्वांटिटी 150 रुपये एवढे.
हाँ, इससे ज़्यादा आएगा.
सुका चिकन पण आहे,
चिकन कीमा पाव है आणि चिकन शॉर्मा पण आहे.
खिमा पाव आहे, चिकन बिर्याणी आहे आणि शोरमा पण आहे इथे. मस्त छान आहे.
120ला 3 3.
120 ला 3 येणार. अरे वा, 120 रुपयाला 3 येणार शोरमा. हे बघा साईज बघू शकता, भरपूर आहे, छान आहे. तवे बघ असले मोठेचे मोठे आहेत. पापलेट सुरमईची साईज बघू शकता, एकदम भरपूर मोठी साईज आहे. लॉलीपॉप आहेत आणि कोलंबी फ्राय आहे. कोलंबीची साईज बघा. कोलंबी आहे ना ही?
हा प्रॉन्स कोलीवाडा आहे.
प्रॉन्स कोळीवाडा. मस्त मोठी मोठी कोलंबी एकदम.
चिकन कोलीवाडा आहे.
आणि हा चिकन कोळीवाडा आहे. आणि इकडे सगळ्या थाल्या लावल्या. इकडे बघा, इथे मस्त अशा थाल्या दिसत आहेत. कलर बघू शकता, मस्त दिसतोय. 1000 रुपयाला 3 आहेत. बापरे, मोठे मोठे साईज एकदम. आणि ही चिंबोरीची कशी प्लेट आहे मावशी?
ते 800ला दोन आहेत.
800 रुपयाला 2 आहेत. पूर्ण पूर्ण मोठी एकदम. आणि 400ला आहे. भरपूर भरपूर मावशीकडे कॉल आहे. भेजा फ्राय आहे काय?
भेजा फ्राय 300 रुपये, 300.
कितीला आहे ते?
बोला, आगरी कोळी स्पेशल आहे.
अच्छा, 300. मस्त मस्त एकदम टेस्टी आहे. हे काय?
काय? चिकन किमा.
चिकन खिम्मा आहे. ते कसं आहे?
ते 350.
350. आणि चिकन आहे, मटन आहे, सुका ग्रीन चिकन, सगळे प्रकार आहेत इथे.
सगळं झाला.
आणि हा गावठी कोंबड्याचं मटन पण मिळते तुम्हाला इथे. हे बघा, ही
600 रुपयाला पापलेट थाळी, 400 रुपये, 450ला कोलंबी थाळी, 450 रुपयाला मटन थाळी, 500ला आहे चिकन थाळी, 400 रुपयाला. बोला ना.
ओके. हे बघा, लसूण चटणी आहे, परत शेंगदाणा आहे, कढीपत्ता आणि तयार
रेडी वाटण पण येतो बघा, रेडी वाटण असतो बघा,
तयार वाटण पण आहे,
तयार वाटण आहे. हा भाजलेला आहे, हा आपला पाट्यावर बसून
भाजलेलं वाटण, पाट्यावरचं वाटण पण आहे, अंडा रस्सा वगैरे सगळे प्रकारचे इथे मसाले आहेत, तयार केलेले मसाले आहेत.
पाट्यावरचा पाट्यावर.
आणि इथे काय दादा? चायनीज बघा, चायनीजवर कोणी गर्दी नाही, आगरी जेवण खायला जास्त गर्दी आहे. नंतर हाय, मस्त छान दिसते. सेल्फी पॉइंट दिले इथे छान असं. स्टेज आणि स्टेजच्या बाजूला इथे पाळणे वगैरे आहेत, तर ते बघूया थोडा वेळ. स्टॉल पण आहेत. मस्तपैकी गरमागरम पाणीपुरी आहे. पाळणे, जत्रेचे जे पाळणे असतात तर ते सगळे पाळणे आहेत इथे. ऍक्च्युली आज थोडी गर्दी कमी आहे, आज फ्रायडे त्याच्यामुळे गर्दी कमी आहे, मुलांना सुट्टी वगैरे नाही त्याच्यामुळे. आता उद्या आणि म्हणजे सॅटर्डे संडेला खूप गर्दी असेल, उद्यापासून खूप गर्दी होईल.
रेटान नांगूर लावा, माझा सातबारा हाय रे कोरा, टक लावून बघू नको चोरा, हाय रे कोरा, टक लावून बघू नको चोरा. माझी जमीन हाय जड सोनं, त्यात पेरा की तुमचं बियाणं.
आपल्या महोत्सवसाठी एकदम लिमिटेड आणि प्रीमियम कलेक्शन आणलं आपण.
ओके, कितीला आहे साड्या?
शोरूममध्ये 75 रुपीजपासून स्टार्ट आहे. मग त्यासाठी तुम्ही बस्त्यासाठी येऊ
अच्छा,
bhiwandi Aagri mahotsav
शकता, रिसेलिंगसाठी येऊ शकता. रोस्कीवर हे
कितीला आहे ते?
2023 जानेवारी अर्थातच
4000 येणार. मार्केट रेट याची 9000 आहे.
ओके.
भिवंडी.
3700 ऑफर मध्ये आपल्याकडे. अशी मार्केट प्राइस याची तुम्ही बघायला बाहेर गेला तर 10,000 प्लस आहे.
अच्छा, ओके.
3700 आरी वर्क मध्ये. वर्क पण तुम्ही बघू शकता याचा.
आरी वर्क.
हेवी वर्क दिलेलं एकदम.
हे हात आहे ना? अच्छा, साडीच म्हणून आहे, तर साड्या वगैरे पण इथे तुम्ही घेऊ शकता. मस्त मस्त छान साड्या आहेत इथे. इथे पण मस्त सगळं स्टॅच्यू उभे केलेत. खूप छान म्हणजे महोत्सव आहे. पहिल्यांदा आली मी, पण मला खूप आवडलं, मस्त वाटलं एकदम छान. सुटसुटीत आहे. फ्रीज आहे, TV आहे, पैठणी आहे, कूलर, कुकर, इलेक्ट्रिक बाईक आहे, स्मार्ट वॉच आहे, मिक्सर, बॅग वगैरे भरपूर. इथे बघा गाडी पण मिळते. 100 रुपयाच्या लकी ड्रॉमध्ये तुम्हाला स्कूटर मिळते. <laughs> भारी आहे. टोपल्यात मस्त, एक टोपली घेतली मी, मस्त आहे, छान आहे. कधीपासून घ्यायची होती मला टोपला चांगला. सगळ्यात जास्त मला जर आवडलं असेल याच्यामध्ये तर हे सीन छान वाटलं एकदम. आणि शेती खूप आवडली मला, मस्त वाटलं. आणि एकविरे आईचं मंदिर पण खूप छान आहे बघा, मस्त असे छान वाटतं एकदम, असं गावात आल्यासारखं वाटतं, एकदम सुंदर वाटतंय. घर वगैरे बघा रेडीमेड तयार केले त्यांनी. कारण इथे मी म्हणजे या मैदानावर आधी आले आणि दर शनिवारी इथे मार्केट भरतो, सुक्या मच्छीचा बाजार भरतो, त्याच्यामुळे इथे सगळं मोकळं असतं. ॲक्च्युली हे सगळं टेम्पररी सगळं बनवले बघा, 4 दिवसासाठी खूप मेहनत करून सगळं बनवलंय, मस्त, खूप छान. मंडळी, ते झालंय माझं सगळा महोत्सव फिरून, खूप छान वाटलं, मस्त वाटलं. आणि पहिल्यांदाच मी आले इथे महोत्सवाला, पण खूप सुंदर महोत्सव होता. आणि बेसिकली सगळं इथे आगरी स्टाईल, सगळं आमचं आगरी स्टाईल जेवण होतं, आगरी स्टाईल कला, आगरी कला होते आणि आगरी घरं वगैरे, जी आपली जुन्या पद्धतीची घरं, शाळा वगैरे, खूप सुंदर शेती वगैरे सगळं दाखवलं आहे. आणि खूप आवडलं मला, मस्त गाव खेडेगावात आल्यासारखं वाटलं, म्हणजे गावी आल्यासारखं वाटलं. ॲक्च्युली आता आमच्या गावामध्ये एवढं म्हणजे असं राहिलं नाही गावासारखं, पण इथं आलं असं वाटलं काहीतरी मस्त गावात आल्यासारखं वाटलं. आणि मला असं वातावरण खूप आवडतं, कारण मी स्वतः गावातली आहे, खेड्यातली आहे, त्याच्यामुळे <laughs> असं वातावरण मला खूप आवडतं. तर असं वाटतच नाही की मी शहरामध्ये एवढा सुंदर छान असं देखावा सगळं उभं केलं आहे. खूप साऱ्या गोष्टी आहेत इथे की बघण्यासारख्या आहेत आणि इथून पाय निघत नाही एवढा, असं वाटते रोज यावा. म्हणजे 4 दिवस इथे महोत्सव आहे, तर थोडं लांब आहे तर आले असते आज परत एकदा. तर इथून बघा, जास्त काही शॉपिंग केली नाही, सगळं आहे माझ्याकडं, फक्त हे टोपला नव्हतं, टोपला मला पाहिजे होतं कधीपासून भाकरीसाठी. <laughs> ॲक्च्युली लाकडाचं आहे आणि त्याला फायबरचं कोटिंग केलं आहे, छान असं फिक्सिंग केलं आहे. तर टोपला घेतला मी इथून मस्त असा. तर आलेत मंडळी तर नक्की या सोनाले गावामध्ये जो महोत्सव चालू आहे आगरी महोत्सव, तर नक्की इथे व्हिजिट करा. तर चला मंडळी, आजचा माझा आगरी महोत्सवाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय मंडळी.